सर्व पत्रकारांचं मनापासून स्वागत. दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी अधिवेशनाबद्दल आपल्याशी संवाद साधलाय. उद्यापासून आपलं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि या अधिवेशनामध्ये ठरल्याप्रमाणे विरोधकांनी बहिष्कार घातलाय. खरं म्हणजे या पंचवार्षिकचं शेवटचं अधिवेशन होतं. आम्हाला वाटलं होतं चर्चा करतील, येतील आणि चर्चेतून बरचसं काही चांगलं जनतेसाठी होत असतं, परंतु त्यांची चर्चा करण्याची बिलकुल इच्छा नाही. पत्रही दिलंय, त्या पत्रामध्ये पण काही नवीन मुद्दे नाहीत, तेच तेच घिसेपिटे प्रश्न उत्तर अंतिम आठवडा प्रस्तावासारखं. आणि एकंदरीत जे काही चर्चा सभागृहात करायची आमची तयारी आहे, उत्तराची तयारी आहे, परंतु त्यांची तयारी नाही. त्यांची तुमच्या समोर येऊन खोटं बोल पण रेटून बोल, जसं देवेंद्रजींनी त्यांना काही उत्तरं दिली, अजितदादांनी दिली, म्हणजे जी वस्तुस्थितीच नाही ती वस्तुस्थिती समोर आणून लोकांची दिशाभूल करायची आणि स्वतःची पाठ थोपटून घ्यायची, अशा प्रकारचा त्यांचा जो काही आविर्भाव आहे. गेल्या वेळेस मी म्हणालो होतो की काय अवसान गळालेलं एक अतिशय म्हणजे गोंधळलेला विरोधी पक्ष यावेळेस मात्र थोडं तुमच्या समोर जरा छाती फुगून आले असतील, कारण <laughs> लोकसभेमध्ये म्हणाले की लोकसभेमध्ये मिळालेलं म्हणजे अपयश यामुळे आता सत्ताधारी पोकळ आश्वासनांचं घोषणा करतील. अरे कुणाचं अपयश आहे? मोदीजींना हरवा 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 म्हणून जंग जंग पछाडलं तुम्ही, मोदी द्वेषाने पछाडले, संविधान बदलणार खोटं नरेटिव्ह सेट केलं, आरक्षण जाणार हे म्हटलं, सगळ्या गावागावामध्ये जाऊन हे सगळं खोटं नरेटिव्ह पसरवून तुम्ही काही प्रमाणामध्ये नक्की त्याच्यामध्ये क्षणिक तुम्हाला आनंद मिळालाय, पण एवढं करून सुद्धा काँग्रेसला जागा किती मिळाल्या? 99. 3 वर्ष, 3 15व्या म्हणजे 3 टर्म मध्ये आज 15 वर्ष झाली, 40 50 99. तुम्हाला आता 240 पर्यंत पोहोचायला किती वर्ष लागतील? 25 वर्ष लागतील. आणि एवढं करून काय मिळालं? मोदी प्रधानमंत्री झाले, मोदी या देशाचे प्रधानमंत्री झाले, देशातल्या लोकांनी त्यांना मतदान केलं आणि गिरे तो भी टांग उपरवाली म्हण आहे ना, आणि मोदी जिंकले आणि तुम्ही हरलात, तरी सुद्धा आमचे काही लोक दुसऱ्याच्या वरातीत घोडं नाचणारे, बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना. अरे काय चाललंय तुमचं?
किती मतं मिळाली, किती तुम्ही? अरे उबाठाचं जर सांगायचं तर उबाठा आम्ही समोर समोर 13 लढलो, 7 आम्ही जिंकलो. 19% टोटल मतांच्या 14.5% धनुष्यबाणाला मिळाली, 4.5% तुम्हाला तुमच्याकडे मतं राहिली. आणि ही आता आलेली सूज आहे, ही सूज उतरेल, तात्पुरती सूज आहे. फसवून तुम्ही एक फसवून दिशाभूल करून मतं मिळवलेली आहेत आणि लोकांनाही कळतंय आता. अरे हटाएंगे हटाएंगे बोले, हटाएंगे नहीं, हम ही हट गए, वो तो बैठ गए जाके, अभी क्या करने का? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आमची सगळी तयारी आहे या याच्यामध्ये. जेव्हा सरकार स्थापन झालं, सरकार स्थापन झाल्यापासून पहिल्या दिवसापासून विरोधक काय म्हणत होते? सरकार पडणार, सरकार पडणार. आता पडतंय, 2 महिन्यांनी पडतंय, 4 महिन्यांनी पडतंय, पडता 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 सरकार मजबूत होत गेलं. अजितदादा आले आमच्या बरोबर, असं अजून मजबूत होत आलं. मग मुख्यमंत्री बदलणार, देव पाण्यात बुडवून तुम्ही ठेवले, पण काय झालं का? 2 वर्ष आता 30 तारखेला होत आहे सरकारला. एक मजबूत सरकार या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, मजबूत निर्णय घेणारं सरकार महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. तुम्ही काय सांगता आम्हाला? तुम्ही काय दिलं शेतकऱ्यांना? आमच्याकडे आकडेवारी आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम कोणी केलं हे माहिती आहे लोकांना. आज शेतकऱ्यांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही, सोडलंही नाही. आज शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या बद्दल जे काय भाष्य केलं जातं, NDRFचे आम्ही निकष बदलले, डबल केले, 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले. सततच्या पावसाचं होणारं नुकसान कधी मिळत होतं? गोगलगाईने केलेलं नुकसान मिळत होतं? आपल्या सरकारने दिलं. 15,000 कोटी रुपये फक्त नुकसान भरपाईचे दिले. 6,000 रुपये मोदी साहेबांचे, 6,000 रुपये राज्य सरकारचे, असे 12,000 रुपये आपण देतो. 1 रुपयात पीक विमा योजना देणारं राज्य पहिलं राज्य आहे. 45,000 कोटी रुपये आतापर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि या सर्व योजनांमधून आपण दिलेले आहेत. आणि म्हणून हे सरकार काम करणार आहे आणि सर्व समावेशक. मगाशी सांगितलं देवेंद्रजींनी, कुठलं पाण्याचं ते विदर्भाचं सिंचन, एक तरी सिंचन प्रकल्प, 121 सिंचन प्रकल्प आपल्या सरकारने केले, सुधारित प्रशासकीय मान्यता. जवळपास 15 लाख हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. काय तुम्ही केलं शेतकऱ्यांसाठी? मराठवाडा वॉटर ग्रीड तुम्ही बासनात गुंडाळलं, ते आता आम्ही सुरू करतोय. जलयुक्त शिवार सारखी चांगली शेतकऱ्यांची वरदान ठरणारी योजना तुम्ही बंद केली, देवेंद्रजींच्या काळात चालू होती, ती आम्ही आल्या आल्या सरकार आमचं आल्या आल्या आम्ही चालू केली. तुम्ही सगळे प्रकल्प बंद केले, मेट्रो पासून सगळं काम बंद केलं, समृद्धी पासून सगळं या अटल सेतूमध्ये दांडा घालून ठेवला. काय काय केलं नाही तुम्ही?
हे सगळे प्रकल्प आम्ही सुरू केले आणि आज सगळीकडे योजना, महिलांसाठी योजना असतील, युवकांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, वरिष्ठ ज्येष्ठांसाठी असतील, हे सगळ्या किती प्रकल्प शासन आपल्या दारी कधी झाला होता? कधी कुणाला शासनाचे लाभ कंटाळून कटकट करून सोडून देत होते लोक. आज शासन आपल्या दारीच्या माध्यमातून कोट्यावधी लोकांना, जवळपास 4 कोटीपेक्षा जास्त लोकांना त्याचा फायदा झाला. हे शासनाचं काम आहे आणि शासन लोकांच्या दारातच म्हणजे शोभून दिसतं, लोकांच्या दारात जाऊन काम करणार हे सरकार आहे. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे कोणी आलं तर मंत्रालयातून खाली उतरून त्यांना भेटा, आम्ही तर डायरेक्ट शासन दारी आम्ही घेऊन गेलो. आणि म्हणून ह्या सगळ्या ज्या काही बाबी आहेत, खोटं बोला पण रेटून बोला, या परिस्थितीमध्ये थोडा काळ त्यांना आनंद झालेला आहे. आज पुन्हा मोदी साहेब प्रधानमंत्री झालेले आहेत. आल्या आल्या त्यांनी काय केलं, शेतकऱ्यांच्या जे काही इन्स्टॉलमेंट आहे, सन्मान शेतकरी सन्मान योजना, त्याच्यावर सही केली. आज शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब लोक आहेत त्याच्यासाठी आम्ही काम करतोय. आणि यामध्ये तुम्हाला मी एवढंच सांगतो की खोटी आकडेवारी देऊन तुम्हाला क्षणिक आनंद घेता येईल, परंतु लोकांना फसवता येणार नाही. गेल्या 2 वर्षाच्या कामगिरीवर आता उद्या आमचा अर्थसंकल्प आहे, अर्थमंत्री इथे बसलेले आहेत आणि आम्ही खोट्या अफवांचा पाऊस पडणारे लोक नाही. आम्ही जे जे बोललोय ते दिलेलं आहे, तपासून घ्या. आणि उद्या देखील उद्याच्या अर्थसंकल्पातून काय काय निघेल ते निघेल, ते जनतेच्या हिताचंच निघेल, शेतकऱ्यांच्या हिताचंच निघेल, माता भगिनींच्या हिताचं निघेल, तरुण बेरोजगार लोकांच्या हिताचं निघेल, ज्येष्ठांच्या हिताचं निघेल, सगळ्यांच्या हिताचंच. हे सर्व समावेशक, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि आज तुम्ही आरोप, खोटे आरोप करता, उद्योग पळाले, त्याच्यावर तुम्ही तर बोललात उद्योग पळाले. अरे आज या महाराष्ट्रामध्ये जवळपास 1,37,000 कोटीची पहिली गुंतवणूक झाली, नंतर 5 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट झाली. महाराष्ट्र आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे आणि म्हणून येणाऱ्या सर्व गुंतवणुका ज्या आहेत या महाराष्ट्रामध्ये येत आहेत. महाराष्ट्रामध्ये पोटेन्शियल आहे, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅनपॉवर आहे. आणि तुम्ही काय केलं? तुम्ही माणूस आला की सगळं चर्चा झाल्यानंतर शेवटी आमचं काय, आम्ही ते विचारत नाही. तुम्हाला काय मदत पाहिजे सांगा, आम्ही रेड कार्पेट देतो, आम्ही सबसिडी देतो, सिंगल विंडो क्लिअरन्स आम्ही देतो. म्हणून तर मोठ्या प्रमाणात केसरकर इकडे आहेत, 4 लाख लोकांना जर्मनीमध्ये रोजगार देण्याचा MOU sign झालेला आहे. आज लोढाच्या स्किल डेव्हलपमेंट याच्यामधून डिपार्टमेंटमधून लाखो लोकांना नोकरी मिळाली.
500 कोटीचं वाढवण बंदराला मान्यता दिली पहिलीच.
आणि त्याचबरोबर आज आपण पाहतोय की सरकारी नोकऱ्या कुणी सुरू केल्या? अरे डायरेक्ट नोकऱ्यांची अपॉइंटमेंट आम्ही हॉलमध्ये यशवंतराव चव्हाण मध्ये दिले. कधी झालं होतं असं? आणि म्हणून हे सगळं आज पोलीस भरती चालू आहे. आणि मग सर्वसमावेशक हे सरकार काम करतंय, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकले. मी तुम्हाला सांगतो, या कामाच्या जोरावर हे जे केलेले 2 वर्षामध्ये आम्ही घेतलेले निर्णय हे सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आहेत. आज कोस्टल हायवे सुरू झाला, 2 ओपन केले, काय म्हणाले? आम्ही केलं. अरे तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, सगळ्या केंद्राच्या परवानग्या त्यांनी मिळवून आणल्या, पण तुम्ही त्यांना भूमिपूजनाला बोलवायचं देखील तुम्ही एवढा कदरूपणा असतो का कुठं? हे छोट्या कोत्या वृत्तीचे लोक. आणि दुसरा अटल सेतू, समृद्धी हायवे, हे सगळे गेम चेंजर प्रकल्प आहेत. हे केले कोणी? यांना आम्ही जसं सरकार आल्यानंतर 2 वर्षामध्ये मेट्रोची कामं थांबवलेली, मेट्रोची कामं सुरू केली. सगळे हे जी काय सगळे आज तुम्ही जिकडे बघाल मुंबईमध्ये, मुंबई तर खड्ड्यामध्ये घातली होती. पहिला आम्ही आल्यानंतर मुंबईचे कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा निर्णय घेतला. आज त्याची कामं चालू झाली. 2 वर्षामध्ये खड्डे मुक्त मुंबई हो करण्याचा आम्ही निर्णय घेतला, त्याची अंमलबजावणी आम्ही करतोय. बाळासाहेब ठाकरे कुठले म्हणाले आरोग्याची बोजवारा उडालाय. आरोग्य यंत्रणेमध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मुंबईमध्ये बघा, आज जाऊन बघा तिथे काय आपण लोकांना सेवा देतोय. आज मुंबईतल्या हॉस्पिटलमध्ये झिरो प्रिस्क्रिप्शन, औषधाला पैसे लागणार नाही, तेव्हा आपण निर्णय घेतलाय. आज कॅशलेस आपण सेवा देतोय, करतोय. त्यामुळे हे सगळं जे आहे हेल्थ, एज्युकेशन, सगळ्याच क्षेत्रामध्ये, कृषी विभागामध्ये, सर्व क्षेत्रामध्ये, उद्योग विभागामध्ये आज ज्या पद्धतीने लोक येतात, खऱ्या अर्थाने हा जो काही विकास आहे हा लोकांना पावत नाही. आणि आता केंद्र सरकारमध्ये पुन्हा मोदीजी आलेत, त्यांनी मगाशी मी म्हटलं की शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला, तसा वाढवणचा 67,000 कोटीचा प्रकल्प आज त्यांनी मंजूर केला. आज पूर्णपणे गेम चेंजर होईल, तिथे विकास होईल. आज जसं अटल सेतू किंवा मुंबई पुणेमुळे जे काय समृद्धीमुळे जो विकास झाला, आज मुंबईमध्ये आपण पाहिलं अटल सेतूच्या जिथे लँडिंग होतं, एअरपोर्ट होतोय, पनवेल त्या भागातला उरण, हा सगळा विकास होईल, पालघरचा विकास होईल आणि मग संपूर्ण राज्याचा विकास झाला पाहिजे, ही भूमिका आम्ही घेऊन चाललेलो आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आज त्यांची जी काही पोटतिडीक आहे त्यांना कळलेलं आहे की ठीक आहे, आता एकदा ते ज्यांनी संविधान बदलणार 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 म्हणून खोटं नॅरेटिव्ह तयार करून लोकांमध्ये भीती निर्माण करून आरक्षण तुमचं जाणार म्हणून आता लोकांनी ज्यांनी मतदान केलंय तेही आता पस्तावलेत. मोदीजी तर बसलेत तिकडे, प्रधानमंत्री बनलेले आहेत. आणि त्यामुळे हे सगळं जे आहे आज आपण पाहिलं तर मुंबईमध्ये देखील 2 लाख 2.5 लाख मतं महाविकास आघाडीपेक्षा आम्हाला जास्त मिळाले. आणि पर्सेंटेज किती? 0.1.
आपल्याला मुंबईत 50%, त्यांना 46%,
आम्हाला 50%, त्यांना 46%. आणि टोटल मतांचं 0.1 0.3% डिफरन्स आहे.
0.3%.
आणि आता ह्याच्यापेक्षा तर खाली आम्ही जाऊ शकत नाही, कामं तर आम्ही केलेली आहेत. त्यामुळे आता काय बोलायचं म्हणजे खोटे नाटे आरोप करायचे. संविधानाचं केलं, आता काय स्वाभिमान, कसला स्वाभिमान, कुठं घाण टाकला तुम्ही, कधी ठेवला स्वाभिमान? असता तर 2019 ला तुम्ही घाण टाकला नसता. बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे निघालो, सरकार बनवलं, लोकांच्या मनातलं सरकार बनवलं, म्हणून आज त्यांच्यापेक्षा आम्हाला मतं लोकांनी जास्ती दिली आहे. त्यांचा 42% स्ट्राईक रेट आहे, आमचा 47% स्ट्राईक रेट आहे. हे मी छाती ठोकपणे सांगतो, तपासून घ्या. आणि लोकांनी आता ते दिंडीला आम्ही 20,000 रुपये दिले, बरे बोलतात दिंडीला पैसे दिले. नवीन मित्र जे आले त्याच्यामुळे दिंडी त्यांना पोटदुखी झाली, नवीन मित्र जमा झाल्यामुळे. पण आता हे वारकरी संप्रदाय पायी चालत जातो, त्यांचं ते त्या ह्याच्यामध्ये समाज प्रबोधनाचं काम करतात ते. आणि त्यांना आम्ही 20,000 रुपये दिले, ते आतापर्यंत कधी दिले नाही, यावेळेस दिले, ती पोटदुखी झाली. आम्ही ज्या ज्या योजना करतोय त्या त्या आता पुढे बघा, आता उद्या बजेट झाल्यावर काय काय बोलतील. त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगतो, गेले 2 वर्षामध्ये केलेलं जे काम आहे त्या कामाच्या जोरावर आणि आता येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये देखील आम्ही लोकांच्या हिताचे निर्णय घेणार आहोत. आणि घरी बसलेल्या लोकांना लोक मतदान नाही करत, फील्डवर उतरून काम करणाऱ्या लोकांनाच मतदान करतात. हे लोकसभेची निवडणूक ही आता त्यांनाही कळलेली आहे, एकदाच होतं, परत परत होत नाही. आणि आता होईल, हे कामाच्या जोरावर होईल. आणि या राज्यामध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो की जनता जनार्दन, काही लोक काय म्हणाले, कुठे निरोप द्यायचा सभा, काय निरोप, निरोपाचं अधिवेशन आहे, तर निरोप द्यायला तर यायला पाहिजे का नाही सभागृहात? का फेसबुक लाईव्हवर निरोप समारंभ देणार? हा, आणि निरोप काय, निरोप द्यायचा का घ्यायचा आहे जनता ठरवत असते, हे जनता जनार्दनाच्या हातात असतं. त्यामुळे जनतेची सेवा आम्ही केलेली आहे. आम्ही रस्त्यावरची माणसं आहोत, आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत, जमिनीशी जुडलेले कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून जेव्हा आपत्ती येते तेव्हा शेतकऱ्यांच्या शेतात आम्ही जातो, जिथे कुठे आपत्ती येते तिथे जातो, महापुरात जातो, घरात नाही बसत. त्यामुळे लोकांना माहित आहे काम करणारं सरकार कोण आहे आणि फक्त आरोप, खोटे आरोप करणारा सरकार कोण आहे. त्यामुळे आमची अधिवेशनामध्ये आमची तयारी आहे. हे शेवटचं अधिवेशन आहे या टर्मचं. लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, लोकांनी चर्चेमध्ये भाग घेतला पाहिजे, राज्याचे प्रश्न मांडले पाहिजे, आपल्या मतदारसंघातले प्रश्न मांडले पाहिजे, त्याला न्याय मिळवून घेतला पाहिजे, ही आमची तयारी आहे. आणि त्यामुळे विरोधकांनी ठीक आहे, सरकार चुकत असेल तिथे ठीक आहे, परंतु सरकार विरोधाला केवळ विरोध करणं हे विरोधी पक्षाचं जे काय काम आहे ते त्यांनी आम्हाला वाटलं की या शेवटच्या अधिवेशनामध्ये ते थोडं आपापल्या मतदारसंघातली कामं, त्याची चर्चा, काही महत्वाचे विषय घेतील.
लोकसभेला
काय? अरे एक एक जण बोला ना.
काय चाललंय?
हा, काय काय चालवलं?
लोकसभेला संविधान बदलणार हा मुद्दा चालवला होता.
हा.
आता महाराष्ट्राचा स्वाभिमान मुद्दा जो आहे तो आगामी विधानसभेला लावून धरणार आहे.
हा. अरे मी मगाशी म्हटलं ना, ते संविधान कधी बदलणार आहे का? बाबासाहेबांचं संविधान, आपलं संविधान, देशाचं संविधान जगात सर्वोत्तम आहे. आणि मोदीजींनी तर त्याला कपाळाला लावलं. आणि दुसरी गोष्ट, बाबासाहेबांना कुणी हरवलं? काँग्रेसने दोनदा हरवलं. अरे बाबासाहेब म्हणायचे जळकं घर आहे काँग्रेसचं, त्यापासून सावध राहा. आता त्यांना संविधान आठवलं. संविधान दिन आठवला का त्यांना? मोदीजींनी 2015ला संविधान दिन सुरू केला. आज बाबासाहेबांचं लंडन मधलं घर स्मारक बनवलं. आज आपण इथे मुंबईमध्ये इंदू मिलमध्ये जगाला हेवा वाटावा असं स्मारक करतोय. काय तुम्हाला बोलायचा अधिकार आहे संविधान बदलणार म्हणून? अरे जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत संविधान कोणीच बदलू शकत नाही. पण हे एकदा
हमी भावाचा मुद्दा विरोधक घेऊन आलेले आहेत. दुधाचा जर प्रश्न पाहिला,
अरे ते दुधाचा वगैरे त्यांनी काय दिलंय? आम्ही निर्णय घेतलाय, कालच्या बैठकीतच आम्ही निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांसाठी खरीपाच्या बैठकीमध्ये अनेक निर्णय आम्ही घेतले आणि ते तुम्हाला कळते.
अजितदादांच्या
म्हणजे अरे दूध उत्पादन 5 रुपये देतो ना आपण.
त्याबद्दलचं उत्तर मी सभागृहात देईन, काळजी करू नका.
जी एक गट्टा मतं आहे ती आपण की काँग्रेस आणि उबाठा पक्षाला पडताना लोकसभेमध्ये पाहायला मिळाले, विधानसभेमध्ये पण हाच ट्रेंड चालेल असं बोललं जातं, यासाठी तुम्ही काय सांगाल?
अरे बाबा, एक लोकसभा म्हणजे 6 विधानसभा. आता 6 विधानसभेतली एकत्र मतं आली. ही विधानसभेमध्ये एकीकडे 40,000 50,000, दुसरीकडे 3 लाख मतं आहेत आणि आता सगळे जागृत झालेले आहेत. एवढं करून पण मिळवलं काय? किती पर्सेंटेज आपल्यापेक्षा जास्ती मतं मिळाली, तर त्याचा अभ्यास करा.
आरक्षणाचा विषय सीएम सर, आरक्षणाच्या
अंबादास दानवे विरोधी पक्ष नेत्यांच्या कार्यालयातलं काही अधिकाऱ्यांना तारांकित प्रश्न लक्षवेधीवरून काही तक्रारी स्वरूपात दिले जात आहेत. खरंच असे काही तक्रारी आल्या आहेत का प्रशासनाकडनं की काही अधिकाऱ्यांना ब्लॅकमेलिंग करणं, अधिवेशनाच्या तोंडावर काही प्रश्न विचारलं जाणं?
कोण अंबादास करतात का ब्लॅकमेल?
त्यांच्या कार्यालयाकडनं काही अधिकाऱ्यांनी
नाही, ते तपासून घेऊ ना. एक आमच्याही कानावर आल्यात ते.
सीएम सर, आरक्षणाच्या विषयामध्ये सगळे सोयरे हा जो शब्द आहे हा कळीचा मुद्दा ठरतोय आणि दोन्हीही समुदाय, मराठा समुदाय किंवा ओबीसी समुदाय, याच सगळे सोयरे या मुद्द्यावरती अडून बसले.
अरे बाबा बघा, सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून स्पष्ट आहे, आजही आहे उद्याही आहे.
भूमिका काय आहे?
मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी किंवा इतर समाजावर अन्याय आम्ही करणार नाही. त्याप्रमाणे आम्ही विशेष अधिवेशन घेतलं, मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं. त्याचबरोबर कुणबी प्रमाणपत्र, ज्या जुन्या नोंदी कुणबी होत्या ज्यांना मिळत नव्हते, जस्टिस शिंदे कमिटी करून आम्ही त्यांना द्यायला लागलो, ते सुरू झालेलं आहे. आता एक ड्राफ्ट नोटिफिकेशन काढलं आहे की त्याच्यावर हरकती आलेल्या आहेत, त्या हरकतींच्यावर स्क्रुटिनी चालू आहे. त्याचबरोबर सर्वपक्षीय बैठक आपण आयोजित केलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये सारासार विचार करून सर्वांची मतं घेऊन निर्णय घेऊ.
120 एकर रेसकोर्सची जागा जी महापालिकेला वर्ग करण्यात आली आहे, त्यावरती
काय झालं ते? काय प्रॉब्लेम आहे? अरे ते तर आपण सेंट्रल पार्क म्हणजे इंटरनॅशनल वर्ल्ड क्लास आपण तो हे करतोय, मोठं गार्डन करतोय, सेंट्रल पार्क करतोय. आतापर्यंत तिथे रेसकोर्स होतं, रेसकोर्स ठेवून आपण 120 एकर जागा घेतली. त्या जागेवर एक कुठलंही बांधकाम होणार नाही, ती जागा पूर्णपणे गार्डन म्हणून आपण वापरणार त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, आपलं जे कोस्टलचं गार्डन होणार आहे ते 200 म्हणजे 180 एकर आणि हे 120 एकर खालून आपण सबवे करून हे गार्डन एक करणार. 300 एकरचा सेंट्रल पार्क मुंबईत होणार. 300 एकर तुम्ही विचार करा, ही हिंमत कुणी दाखवली? आपल्या सरकारने. मग महालक्ष्मीपेक्षा मग ते का थांबलं? एकदा सुरुवात केली होती मागच्या सरकारमध्ये, मग कुठं अडकलं? कोण त्यांना भेटलं? मग महालक्ष्मीतलं त्यांना महालक्ष्मी राहिली बाजूला, लक्ष्मी दर्शन झालं का? काय झालं? का थांबलं ते? थांबलं का? आणि ते आम्ही करण्याचं धाडस केलंय. मुंबईकरांना विरंगुळा म्हणून जसे आम्ही आता प्रकल्प मोठे करतोय, कोस्टल अटल सेतू केलाय, इतर प्रकल्प करतोय, मुंबईचं सुशोभीकरण करतोय, तसं 300 एकराचं सेंट्रल पार्क वर्ल्ड क्लास जागतिक दर्जाचं आम्ही करतोय. तुम्हाला काय अडचण आहे?
याच रेसकोर्सच्या जागेवर उद्धव ठाकरे असं म्हणतात की तुमच्या काही खास मित्रांसाठी ही जागा उपलब्ध करून दिली.
कुठे?
उद्धव ठाकरे असा आरोप करतात.
कशामध्ये? कुठल्या गार्डन मध्ये? पण
याच रेसकोर्सच्या जागेवर.
अरे, रेसकोर्सवर बांधकामच नाही होणार आहे.
तेच गार्डन.
गार्डन मध्ये खेळायला काय आमचे मित्र 120, अरे 100
उद्धवजींच्या मित्रांना बोलू.
त्यांच्या मित्रांना पण बोलू. 120 एकर म्हणजे 300 एकराचं गार्डन मुंबईमध्ये होत आहे. पत्रकार मित्रांनो, तुम्हाला याची नोंद घ्या. 300 एकरचं गार्डन सेंट्रल पार्क या मुंबईत होत आहे. एक मोठा ऑक्सिजन पार्क आहे. आम्ही डीप क्लीन ड्राईव्ह सुरू केलं, पोल्युशन खाली आलं, रस्ते साफ झाले. खड्डे आहेत का आता? इतके वर्ष खड्ड्यामधून प्रवास केला ना तुम्ही.